चला विद्यार्थी मित्रांनो, पाचवी नवोदयच्या गणित विषयातील तिसरं प्रकरण आपण सुरू केलेलं आहे, अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म. या प्रकरणाचा कालचा एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे आणि त्यामध्ये आपण अवयव व मूळ अवयव यांच्यातील फरक काय असतो हे समजावून घेतलेलं आहे. संख्यांचे अवयव काय आहेत आणि मूळ अवयव काय आहेत हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे, समजावून घेतलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक तुम्हाला देईल. आज आपल्याला पुढचा भाग बघायचा आहे. पुढच्या भागात आपण संख्यांचा वर्ग आणि वर्गमूळ किंवा वर्ग व वर्गमूळ या दोन गोष्टींना चांगलं समजावून घेणार आहोत. ह्या दोन संकल्पना सुद्धा आपल्या अभ्यासक्रमाच्या संदर्भात आहेत. यावर आपल्याला या प्रकरणातील स्वाध्याय जेव्हा आपण घेऊ त्या स्वाध्यायामध्ये वर्ग आणि वर्गमुळावर सुद्धा काही प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळे संख्यांचा वर्ग म्हणजे काय आणि वर्गमूळ कशाला म्हणतात हे आपल्याला या ठिकाणी चांगलं माहिती असणं आवश्यक आहे. तर चला बघा, वर्ग. आता वर्ग म्हणजे ज्या ठिकाणी विद्यार्थी बसतात आणि वर्ग म्हणजे शिकवलं जातं त्याला आपण वर्ग म्हणतो, हे तर तुम्हाला माहिती आहे. पण वर्ग गणितामध्ये त्याला म्हणायचं नाही, तर गणितात वर्ग कशाला आहे, तर कोणत्याही संख्येला त्याच संख्येने गुणल्यास येणारा गुणाकार हा त्या संख्येचा वर्ग असतो. लक्षात घ्या, कोणत्याही संख्येला त्याच संख्येनं गुणलं गुणलं की आलेलं उत्तर म्हणजे दिलेल्या त्या संख्येचा वर्ग आहे, दिलेल्या संख्येचा वर्ग आहे. उदाहरणार्थ समजा बघा, तीन ही संख्या आहे, मग तीन या संख्येला तीननेच गुणलं तर गुणाकार काय येईल, तीनचा वर्ग. आलेला गुणाकार तीन गुणिले तीन काय नऊ. मग तीन या संख्येचा वर्ग म्हणजे नऊ आहे. पहा, तीनचा वर्ग काय झाला, मग तीनचा वर्ग आहे नऊ, तीनचा वर्ग नऊ. इंग्रजीमध्ये आपण या वर्ग या शब्दाला स्क्वेअर असं म्हणतो. काय म्हणतो? स्क्वेअर. आणि वर्गमूळ म्हणजे काय, तर वर्गमूळ म्हणजे स्क्वेअर अँड स्क्वेअर रूट असं आपण त्याला म्हणत असतो. स्क्वेअर अँड स्क्वेअर रूट हे इंग्रजीतले शब्दसुद्धा तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, कारण बरेच विद्यार्थी सेमी आणि इंग्रजी मीडियमचे सुद्धा असतात, त्यामुळे लक्षात घ्या. तर पहा, कोणत्याही संख्येला त्या संख्येनं गुणलं की गुणाकार जो येतो त्याला त्या संख्येचा वर्ग म्हणतात. मग तीन या संख्येला तीनच गुणलं तर गुणाकार आला नऊ, मग तीनचा वर्ग नऊ झाला. त्यानंतर सात या संख्येला सातनंच गुणलं, गुणाकार आला एकोणपन्नास, मग सातचा वर्ग जो आहे सातचा वर्ग एकोणपन्नास. पण आता हे असं आपण शब्दात लिहिणार नाही, नऊचा वर्ग, सातचा वर्ग, पाचचा वर्ग, तर त्याला लिहिण्यासाठी एक पद्धत आहे गणितामध्ये. कोणत्याही संख्येचा, आता पहा, चार गुणिले चार गुणिले चार गुणिले चार गुणिले चार, चारचा किती वेळा गुणाकार केला? चारचा पाच वेळा गुणाकार. एकच संख्या पाचदा गुणाकारात घेतली आहे, चार गुणिले चार गुणिले चार गुणिले चार अशा पद्धतीनं पाच वेळा आलंय. म्हणून ज्या संख्येचा पुन्हा पुन्हा गुणाकार आला ती खाली लिहिल्या जाते, याला आपण पाया असं म्हणतो. याला काय म्हणतो? संख्येचा पाया म्हणतात. आणि गुणाकार किती वेळा आला? एक, दोन, इथं पहा तीन, चार आणि पाच वेळा आला. मग जितक्या वेळा गुणाकार आला ती संख्या वर लिहितात, याला म्हणतात घात अथवा घातांक. याला काय म्हणता? घातांक. मग चारचा पाचवा घातांक याचा अर्थ चार या संख्येचा पाच वेळा गुणाकार करायचा आहे. मग त्या पद्धतीनं वर्ग म्हणजे कितीदा गुणाकार होत असतो? तर वर्गामध्ये आपण दोनदा गुणाकार करतो. कोणत्याही संख्येला त्याच संख्येनं गुणतो आपण. मग चार गुणिले चार म्हणजे गुणाकार काय आहे? सोळा. मग सोळा हा काय चारचा वर्ग आहे. पण आता चारचा वर्ग असं शब्दात लिहायचं नाही, त्याला चारचा वर्ग असं शब्दात नसतं लिहित. तर याला काय करता, कोणत्याही संख्येचा किती वेळा गुणाकार आला? चारचा दोनदा गुणाकार आलाय. मग ज्या संख्येचा गुणाकार आला त्याला खाली घ्या, याला काय म्हटलं आपण? याला म्हटलं पाया. किती गुणाकार आला? एक आणि दोन, दोन वेळा, म्हणून दोन ही संख्या डोक्यावर ठेवा, याला म्हणतो घातांक. याला काय म्हणतो? घातांक किंवा घात. मग आता या ठिकाणी लक्षात घ्या, चारचा वर्ग जर लिहायचं तर गणितामध्ये त्याला आपण असं लिहिणार चारचा वर्ग म्हणजे चार या संख्येचा दोनदा गुणाकार. मग तो पुढं करणार आपण चार गुणिले चार बरोबर येणार आहे सोळा. तर वर्ग म्हणजे काय, तर ह्या ठिकाणी लक्षात आलं असेल तुम्हाला, कोणत्याही संख्येला त्या संख्येने गुणल्यास आलेला गुणाकार हा दिलेल्या संख्येचा वर्ग असतो. लक्षात ठेवा, कोणत्याही संख्येला त्याच संख्येनं गुणल्यानंतर आलेला गुणाकार हा त्या संख्येचा वर्ग असतो. इंग्रजीमध्ये आपण त्याला स्क्वेअर असं म्हणतो. आता आपण या ठिकाणी एक पासून तीस पर्यंतच्या संख्यांचे वर्ग तुम्हाला मी इथं करून दाखवतो, हे तुम्हाला पाठ असले पाहिजे. एकचा वर्ग तर एकचा वर्ग एक गुणिले एक बरोबर एक, दोनचा वर्ग तर दोनचा जो वर्ग आहे दोन गुणिले दोन बरोबर चार, तीनचा वर्ग तीनचा वर्ग काय तीन गुणिले तीन बरोबर नऊ, चारचा वर्ग आत्ताच आपण केला होता चार गुणिले चार सोळा, पाच या संख्येचा वर्ग पाचचा वर्ग पाच गुणिले पाच पंचवीस, सहाचा वर्ग सहा गुणिले सहा सहा गुणिले सहा छत्तीस, सातचा वर्ग सात गुणिले सात किती झाले एकोणपन्नास, आठचा वर्ग आठचा वर्ग आठ गुणिले आठ बरोबर किती चौसष्ट, नऊचा वर्ग नऊ गुणिले नऊ किती? नऊ गुणिले नऊ बरोबर एक्क्याऐंशी. आणि दहाचा वर्ग, दहाचा वर्ग दहा गुणिले दहा बरोबर शंभर. आता वर्ग काढा म्हणल्यावर काही विद्यार्थी काय करतात, चारचा वर्ग, तर चारचा वर्ग चारच्या डोक्यावर अशी दोन संख्या लिहितो आपण. मग चारच्या डोक्यावर दोन संख्या, मग चारचा वर्ग सांगा रे, तर चार दोन्ही आठ म्हणताय. चार गुणिले दोन नाही करायचं मित्रांनो, चारचा दोनदा गुणाकार करायचा आहे. चार गुणिले चार सोळा होतं, चारचा वर्ग सोळा आहे. सातचा वर्ग सांगा म्हणलं तर काही काही विद्यार्थी सांगतात सात गुणिले दोन, मनातले मनात सात दोन्ही चौदा, असं नाही होते वर्ग. सातचा वर्ग सात गुणिले सात बरोबर एकोणपन्नास, हे ध्यानात घ्या. या चुका व्हायला नाही पाहिजे. कोणत्याही संख्येला त्याच संख्येनं गुणल्यानंतर जो गुणाकार येतो तो त्या संख्येचा वर्ग असतो. आणि इंग्रजीमध्ये आपण याला काय म्हणतो, वर्गाला म्हणतो स्क्वेअर आणि वर्गमुळाला स्क्वेअर रूट. हे ध्यानात ठेवायचं, वर्ग स्क्वेअर आणि हे काय स्क्वेअर रूट, स्क्वेअर रूट. ठीक आहे. तर वर्ग दहा पर्यंतच्या संख्यांचे वर्ग खूप सोपे आहेत, सगळ्या विद्यार्थ्यांना येणारे आणि लक्षातही राहणारे, पाठही होणारे. पुढच्या संख्यांचे वर्ग आता तुम्हाला कसे करायचे आणि पाठ करायचे हे ध्यान म्हणजे याची आपण एक चांगली ट्रिक शिकूया, ज्यामुळे तुम्हाला ते लिहायला पाठ करायला सोपं जाईल. त्यापूर्वी दहापर्यंतचे वर्ग बघा एकदा परत. एकचा वर्ग काय, एक गुणिले एक बरोबर एक. दोनचा वर्ग काय, दोन गुणिले दोन बरोबर चार. तीनचा वर्ग काय, तर तीन गुणिले तीन नऊ आलेला आहे. चारचा वर्ग चार गुणिले चार सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर. आता यामध्ये एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की मी लिहिताना काय लिहिलंय, आपल्याला कोणत्या गोष्टी शिकायच्या, तर दोन गोष्टी शिकायच्या, वर्ग आणि वर्गमूळ. तर तुम्ही म्हणाल सर आम्हाला वर्ग तर समजले, वर्ग म्हणजे काय, पण वर्गमूळ कशाला म्हणतात हे आम्हाला अजून कळालेलं नाही. तर या उदाहरणावरूनच आपण वर्ग आणि वर्गमूळ या दोन्ही संकल्पना समजावून घेऊया. बघा या ठिकाणी पाच या संख्येचा वर्ग केला आपण, पाचचा वर्ग काय आहे पंचवीस. मग पाच या संख्येचा वर्ग पंचवीस आहे, तर पंचवीसचं वर्गमूळ पाच आहे. आलं का लक्षात तुमच्या? पंचवीसचं वर्गमूळ काय आहे पाच आहे. त्यानंतर सात या संख्येचा वर्ग करा, तो एकोणपन्नास आहे. सातचा वर्ग किती एकोणपन्नास, मग एकोणपन्नास संख्येचं वर्गमूळ काय आहे सात. नऊचा वर्ग किती आहे एक्क्याऐंशी, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, मग एक्क्याऐंशीचं वर्गमूळ काय आहे नऊ. पण आता वर्गमूळ जसं वर्ग लिहिण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की समजा आठचा वर्ग लिहा, तर तुम्ही आठच्या डोक्यावर दोन लिहाल, आठचा घातांक दोन, आठचा घात दोन याचा अर्थ आठचा दोन वेळा गुणाकार, आठ गुणिले आठ.
बरोबर किती झाले? चौसष्ट. मग आठचा वर्ग झाला चौसष्ट, पण चौसष्टचं वर्गमूळ आता आठ आहे. मग आता चौसष्टचं वर्गमूळ आठ आहे, तर या वर्गमुळाला कसं लिहायचं, शब्दात लिहायचं का? तर नाही, त्याच्यासाठी हे चिन्ह आहे. या चिन्हाला आपण करणी चिन्ह म्हणतो किंवा वर्गमुळाचे चिन्ह म्हणतात. मग इथं याला जर तुम्ही असं लिहिलं तर याला वर्गमुळात इथं बघा, वर्गमुळात याला ही संख्या इथं लिहिली आहे चौसष्ट, तर वर्गमुळात चौसष्ट, मग चौसष्ट किंवा त्याला चौसष्टचे वर्गमूळ असंही वाचू शकता. वर्गमुळात चौसष्ट वाचा तेही बरोबर आहे, चौसष्टचे वर्गमूळ हे सुद्धा बरोबर आहे, करणीत वर्गमूळ असं वाचलं तरीसुद्धा करणीत चौसष्ट हेही बरोबर आहे. तर चौसष्ट या संख्येचं वर्गमूळ काय? आठ. आलं ध्यानात? इथं वर्गमुळात शंभर लिहिलं तर उत्तर काय येणार आहे? दहा. वर्गमुळात एकोणपन्नास लिहिलं तर उत्तर काय येणार आहे? सात. ओके, तर वर्ग आणि वर्गमूळ या दोन संकल्पना आपल्याला आधी समजावून घ्यायच्या होत्या, या उदाहरणावरून हे आपण समजावून घेतलंय. आता यानंतरच्या संख्यांचे वर्ग खास एका विशिष्ट पद्धतीनं कसे काढायचे ते आपण शिकूया. बघा आता या ठिकाणी अकरा पासून ते वीस पर्यंत तुम्हाला वर्ग करायचे, तुम्ही असेही करू शकता. अकराचा वर्ग अकरा गुणिले अकरा बरोबर किती? एकशे एकवीस. त्यानंतर एकशे एकवीस, एकशे चोवीस झालं, हां एकशे एकवीस. बाराचा वर्ग किती आहे? तर बाराचा वर्ग बारा गुणिले बारा, बाराचा वर्ग बारा गुणिले बारा एकशे चौवेचाळीस. तेराचा वर्ग, मग परत तेरा गुणिले तेरा करावं लागेल. तुम्ही म्हणाल सर आता हा गुणाकार कसा करायचा आहे? तर गुणाकार नेहमीसारखाच करायचा आहे, जसं की आपण तेराला तेराने गुणतो. बघा तेरा या संख्येला तेराने कसं गुणतो आपण नेहमी तसं गुणायचं. दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणावं लागणार आहे. तीन गुणिले तीन किती झाले? नऊ. तीन गुणिले एक म्हणजे किती झाले? तीन. मग तीनने या दोन अंकाला गुणल्यानंतर इथं एकक स्थानाच्या खाली शून्य घ्या. आता दशक अंकाने या तीनला आणि या एकला गुणायचं. एक गुणिले तीन म्हणजे किती? परत तीन. आणि एक गुणिले एक म्हणजे किती झाला? परत एक. आता यांची बेरीज करा, तर हे नऊ, तीन आणि तीन सहा आणि या ठिकाणी एक जशाल तसा एकशे एकोणसत्तर. असं तुम्ही जेव्हा सोडवाल, गुणाकार कराल, तर असा गुणाकार करून करा. गुणाकार करूनही प्रॅक्टिस करा आणि त्याला आपण एक ट्रिक शिकणार आहे त्या माध्यमातून सुद्धा त्याची प्रॅक्टिस करा. दोन्ही प्रॅक्टिस तुम्हाला करायच्यात. तर चौदाचा वर्ग आता पुढे पाहूया. चौदाचा वर्ग चौदा गुणिले चौदा बरोबर एकशे किती? शहाण्णव. चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव. पंधराचा वर्ग पंधरा गुणिले पंधरा. याला तुम्ही दोनदा वहीमध्ये लिहून काढायचं हे असं, मग दोनदा असं लिहायचं पण गुणाकार करून दोनदा करायचं, त्याला मागचं पण पुढं नका लिहू, प्रत्येक वेळेस गुणाकार करूनच वर्ग लिहा. पंधरा गुणिले पंधरा किती झालं? दोनशे पंचवीस. बरं, सोळाचा वर्ग पहा, सोळाचा वर्ग तर इथं सोळा गुणिले सोळा किती झाले? दोनशे छप्पन. सोळाचा वर्ग दोनशे छप्पन. सतराचा वर्ग पहा, सतराचा वर्ग सतरा गुणिले सतरा, सतरा गुणिले सतरा तर या ठिकाणी दोनशे एकोणनव्वद सतराचा वर्ग येईल. अठराचा वर्ग अठरा गुणिले अठरा बरोबर तीनशे चोवीस. एकोणावीसचा वर्ग एकोणावीस गुणिले एकोणावीस म्हणजे किती झाले? तीनशे एकसष्ट. आणि वीसचा वर्ग वीस गुणिले वीस, वीस गुणिले वीस बरोबर किती? चारशे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, जसं आपण एक ते दहापर्यंतच्या संख्यांचे वर्ग केले, सरावासाठी तुम्हाला हे असेच करायचे आहेत, असे पण सराव असला पाहिजे. आणि आता तुम्हाला थोडे शॉर्ट ट्रिक शिकवतो ज्यामुळे तुम्हाला हे वर्ग सहजरित्या पटकन काढता येतील, त्याला गुणाकार करत बसायची गरज पडणार नाही. तर अकरापासून वीसपर्यंतच्या संख्यांचे वर्ग आपल्याला करताना करायचं काय, हे मी अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये पण तुम्हाला शिकवलेलं आहे, पण आता परत एकदा ही ट्रिक आपण चांगल्या पद्धतीनं समजावून घेऊ. मग बघा, ही ट्रिक कधी उपयोगाला येणार आहे तुम्हाला, तर अकरापासून वीसपर्यंतच्या कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग करण्यासाठी ही ट्रिक तुम्हाला कामाला येणार आहे. मग या ठिकाणी काय करायचं आहे, असा गुणाकार न करता तुम्हाला ट्रिकनुसार जर वर्ग करायचा असेल तर पहा, अकरा या संख्येचा वर्ग करताना बघा इथं एकक स्थानावर कोणता अंक आलाय, एकक स्थानावर एक अंक आहे, मग त्याचा वर्ग काय, त्याचा वर्ग एकच आहे, ध्यानात घ्या, एकचा वर्ग एक, तो लिहून टाका इथे. आणि ही कोणत्या संख्येचा वर्ग करतोय आपण, अकराचा वर्ग. मग अकराच्या वर्गामध्ये पुन्हा इथला एकक स्थानचा अंक, दशक स्थानचा अंक मिळवा, अकरा अधिक एक किती झाले बारा, मग इथं लिहून टाका बारा, एकशे एकवीस. अकराचा वर्ग हा एकशे एकवीस अशा पद्धतीने मिळाला आहे तुम्हाला. त्यानंतर बाराचा वर्ग करताना काय करायचं आहे, एकक स्थानावर कोणता अंक आहे दोन, त्याचा वर्ग किती येईल चार. आणि त्यानंतर बारा या संख्येमध्ये बारा या संख्येमध्ये हे एकक स्थानातला अंक म्हणजे दोन तुम्हाला जशाल तसं मिळवायचा. बारा अधिक दोन किती झाले चौदा, म्हणजे एकशे चौवेचाळीस एवढाच वर्ग येतोय परत.
मग आता इथून पुढचे वर्ग तुम्ही तोंडी करू शकता. बघा, तेराचा वर्ग करताना एकदा मी पुन्हा समजावून सांगतो. तेराचा वर्ग करताना काय आहे की तुम्हाला एकक स्थानावर कोणता अंक दिसतोय? तीन. मग तीनचा वर्ग तुम्ही काय लिहाल? नऊ. मग नऊच्या अलीकडं लिहिताना दिलेल्या संख्येमध्ये तेरामध्ये हा पुन्हा एकक स्थानचा अंक तीन मिळवा, किती झाले? सोळा. मग हे सोळा डावीकडं लिहा, हा तेराचा वर्ग. त्या पद्धतीनं चौदा या संख्येचा वर्ग कसा कराल तुम्ही? आता चौदाचा वर्ग करताना एकक स्थानावर काय? चार, चारचा वर्ग सोळा, सोळाशे सहा. मग इथं वर्ग दोन संख्येत आलाय, दोन अंकी संख्येमध्ये आलाय, तर एकक स्थानावरचा अंक उत्तरात घ्या, याला आपण पुढं हातचा म्हणून मिळवणार आहोत. मग चौदामध्ये पुन्हा हा एकक स्थानचा अंक मिळवा, चौदा अधिक चार किती झाले? अठरा, आणि हा हातचा त्याच्यामध्ये मिळवला एकोणावीस, म्हणजे याचा अर्थ एकशे शहाण्णव. पहा, चौदाचा वर्ग परत एकशे शहाण्णव या ठिकाणी आपण आधी काढलेला आहे. पंधराचा वर्ग किती आहे? तर पंधराचा वर्ग करताना तुम्हाला काय करायचं आहे? पाचचा वर्ग किती? पंचवीस. पंचवीसला पाच लिहाल आणि हातचे काय ठेवणार आहे? दोन. मग पंधरामध्ये पाच मिळवा, किती झाले? वीस. वीस आणि दोन बावीस. तोंडी काढू शकता. आता सोळाचा वर्ग करताना काय करणार? सहाचा वर्ग छत्तीसला सहा लिहा, हातचे किती? तीन, मनात ठेवा. मग सोळामध्ये कोणती संख्या मिळवा? एकक स्थानाचा अंक मिळवा सहा. सोळा अधिक सहा किती झाले? बावीस अधिक हे तीन पंचवीस. तर या ठिकाणी ही सगळी क्रिया तुम्हाला आता मनात जमली पाहिजे. तर इथं लिहा पंचवीस, दोनशे छप्पन. सतराचा वर्ग करताना सातचा वर्ग करा, एकोणपन्नासला नऊ लिहा, हातचे किती आहे? चार. मग सतरामध्ये आता या संख्येतला एकक स्थानचा अंक कोणता आहे? सतरातला सात. सतरा आणि सात यांची बेरीज करा. लक्षात घ्या, एकक स्थानावरच्या अंकाचा वर्ग करायचा आहे आणि तो दोन अंकी आला तर त्यातला एकक स्थानचा अंक आपल्याला या ठिकाणी ठेवायचा आहे, दशक स्थानाला आपण हातचा ठेवणार आहे. मग सतरामध्ये एकक स्थानातला अंक सात मिळवला, सतरा आणि सात किती झाले? चोवीस. अधिक हा हातचा चार मिळवा, म्हणजे किती आला? अठ्ठावीस. तर या ठिकाणी अठ्ठावीस लिहा, म्हणजे सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद. अठराचा वर्ग तसंच करूया. अठराचा वर्ग करताना या ठिकाणी आठचा वर्ग चौसष्ट, हातचे सहा. अठरामध्ये हे आठ मिळवा, अठरा आणि आठ किती झाले? सव्वीस. सव्वीस आणि हातचे सहा म्हणजे बत्तीस, तीनशे चोवीस.
एकोणावीसचा वर्ग आता कसं करणार आहे? एकोणावीसचा वर्ग करताना नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, यातला एक इथं आपण ठेवला आहे, हातचे आठ लक्षात ठेवा. एकोणावीसमध्ये नऊ मिळवले, एकोणावीस याच्यात एकक स्थानचा अंक नऊ मिळवा, तर एकोणावीस अधिक नऊ म्हणजे किती होतात? अठ्ठावीस. आणि एकोणावीस अधिक नऊ अठ्ठावीस, याच्यामध्ये इथले हातचे आठ मिळवले म्हणजे छत्तीस. मग एकोणावीसचा वर्ग आला तीनशे एकसष्ट. तर ही ट्रिक आपल्याला तुम्हाला या ठिकाणी अकरापासून ते वीसपर्यंतच्या संख्यांचे वर्ग, खास करून एकोणावीस, वीसचा वर्ग वीस गुणिले वीस चारशे, हे तर तोंडी तुम्हाला येऊन जाणार आहे. तर यासाठी ही ट्रिक तुम्हाला कामाला येणार आहे. त्यानंतर आता आपण काय करणार, एकवीसपासून ते तीसपर्यंतच्या संख्यांचे वर्ग. एकवीसचा वर्ग काय आहे? एकवीस गुणिले एकवीस बरोबर किती झाले? चारशे एक्केचाळीस. बावीसचा वर्ग बावीस गुणिले बावीस बरोबर किती? बरोबर आहे चारशे चौऱ्याऐंशी. तेवीसचा वर्ग तेवीस गुणिले तेवीस, तेवीस गुणिले तेवीस पाचशे एकोणतीस. चोवीसचा वर्ग चोवीस गुणिले चोवीस पाचशे शहात्तर. पंचवीसचा वर्ग पंचवीस गुणिले पंचवीस किती आणणार? पंचवीस गुणिले पंचवीस सहाशे पंचवीस. सव्वीसचा वर्ग तर सव्वीस गुणिले सव्वीस सहाशे शहात्तर. सत्तावीसचा वर्ग सत्तावीस गुणिले सत्तावीस. तीसपर्यंतच्या संख्यांचे वर्ग तुम्हाला पाठ करायचे. सत्तावीस गुणिले सत्तावीस सातशे एकोणतीस. अठ्ठावीसचा वर्ग अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस, अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस किती येणार? सातशे चौऱ्याऐंशी. एकोणतीसचा वर्ग एकोणतीस गुणिले एकोणतीस आणि एकोणतीसचा वर्ग आहे आठशे एक्केचाळीस आणि तीसचा वर्ग तीस गुणिले तीस बरोबर नऊशे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला एक पासून तीस पर्यंतच्या संख्यांचे वर्ग पाठ करायचे आहेत. एक पासून तीस पर्यंतच्या संख्यांचे वर्ग पाठ झाले की वर्गमूळ सुद्धा तुम्हाला पाठ होणारच आहेत. कारण सोळाचा वर्ग दोनशे छप्पन आहे तर दोनशे छप्पनचं वर्गमूळ काय आहे? सोळा. सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद तर दोनशे एकोणनव्वदचं वर्गमूळ काय आहे? सतरा. अठराचा वर्ग तीनशे चोवीस तर तीनशे चोवीसचं वर्गमूळ अठरा. तर या पद्धतीनं तुम्हाला लक्षात राहणार आहे. म्हणून काय करा, एक पासून तीस पर्यंतच्या सर्व संख्यांचे वर्ग असे गुणाकार करून पण करा. आणि मी तुम्हाला अकरा ते वीस पर्यंतची आज एक विशिष्ट प्रकारची ट्रिक जी शिकवली ती ह्या फक्त एवढ्या संख्यांना कामी येते, अकरापासून वीसपर्यंत. आता आपण एकवीसपासून ते एकवीसपासून डायरेक्ट नव्याण्णवपर्यंतच्या संख्यांसाठी तुम्हाला एकवीस ते नव्याण्णव या संख्यांसाठी पुन्हा मी तुम्हाला वर्ग काढण्याची ट्रिक उद्याच्या व्हिडिओमध्ये शिकवील, कारण आज हा व्हिडिओ मोठा होईल म्हणून आज एवढाच अभ्यास चांगला करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण एकवीस ते नव्याण्णवपर्यंतच्या कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग लवकर कसा काढायचा आहे, ट्रिकनं कसा काढायचा आहे, गुणाकार न करता कसा काढणार आहे ते आपण शिकू आणि पुढचा अभ्यासही त्या ठिकाणी पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ थांबवूया. धन्यवाद.